खूप दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. एका गावात अब्दुल्ला नावाचा एक व्यापारी राहत होता. तो व्यापारी खूप श्रीमंत होता. दूर देशांमध्ये जाऊन तो व्यापार करायचा आणि खूप पैसे कमवायचा. असंच एका यात्रेतून परत येताना तो व्यापारी थोडा आराम करण्यासाठी एका ठिकाणी थांबतो. त्याच वेळेला तिथून एक फकीर जात होता. फकीराने अब्दुल्लाला विचारले.
भाऊ, तू इथे का थांबलायस? काही अडचण आहे का तुला?
अब्दुल्ला म्हणाला.
नाही फकीर बाबा, फक्त थोडा थकलो होतो, म्हटलं थोडा वेळ आराम करू.
बोलता बोलता ते दोघे मित्र बनले. बोलत असताना फकीराने त्याला एक रहस्य सांगितलं.
मुला, इथे शेजारीच गुहेमध्ये खजिना लपवलाय. त्याच्या बाबतीत कुणाला काहीच माहित नाही, फक्त मलाच माहितीये.
त्यावर अब्दुल्ला म्हणाला.
असं का? ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. आता आपण निघालं पाहिजे. माझ्याजवळ ऐंशी उंट आहेत. आपण उंटावर तो खजिना ठेवून घेऊया आणि एक उंट खजिन्यासकट मी तुम्हाला देऊन टाकेन.
अरे मित्रा, तू जरा कंजूसपणा करतोयस. तू जर मला चाळीस उंट खजिन्यासकट देण्याचं वचन देतोस तर मी तुला त्या खजिन्याचं गुपित सांगू शकतो.
त्यावर अब्दुल्लाने त्याला होकार दिला. नंतर ते दोघे त्या मोठ्या गुहेसमोर येऊन उभे राहिले. मग फकीराने मनातल्या मनात काहीतरी म्हटलं तर त्या विशाल गुहेचा दरवाजा आपोआप उघडला गेला. नंतर ते दोघे गुहेमध्ये शिरले. ती गुहा खजिन्याने पूर्ण भरलेली होती. अब्दुल्लाचे डोळे तर चमकायला लागले. त्या गुहेत सोन्या चांदीचे शिक्के, किमती वस्तू आणि दागिने भरपूर काही होतं. एवढा सगळा खजिना बघून अब्दुल्लाला खूप आनंद झाला.
मित्रा, चल आपण हा खजिना गोण्यात भरूयात.
फकीर म्हणाला. त्यांनी एक एक करून सगळा खजिना गोण्यात भरला आणि उंटांच्या पाठीवर त्या गोण्या ठेवल्या. तिथेच फकीराला एक छोटीशी लाकडी पेटी मिळाली. त्याने ती पेटी आपल्या झोळीमध्ये हे समजून ठेवली की त्यात काहीतरी खास औषधी असावी. नंतर अब्दुल्ला आणि फकीराने उंटांची वाटणी केली. परंतु अब्दुल्लाला ही गोष्ट मंजूर नव्हती की चाळीस उंट आणि खजिना फकीराला भेटला पाहिजे. म्हणून तो फकीराला म्हणाला.
हे पहा, तुम्ही तर फकीर आहात, मग तुम्हाला चाळीस उंट सांभाळणं खूप अवघड जाईल.
मित्रा, तू बरोबर बोलतोयस. हे चाळीस उंट ही तूच ठेवून घे.
फकीर अब्दुल्लाला उंट आणि खजिना देऊन टाकतो
यातला काही खजिना गरीब लोकांना तू नक्की वाटून टाक.
फकीरने त्याला सल्ला दिला, परंतु अब्दुल्लाने त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. त्याने परत फकीराला म्हटलं,
मला पूर्ण विश्वास आहे की त्या लाकडी पेटीतील औषधी तुमच्या काहीच कामाची नाहीये. ती जर तुम्ही मला दिली तर चांगलंच होईल.
अब्दुल्लाने विचारलं. आता त्याला त्याचा लोभ आवरेना. ती लाकडी पेटी पण त्याला हवी होती. फकीराने ती लाकडी पेटी काढली आणि म्हणाला,
ही पण तूच ठेव मित्रा.
तुम्ही मला या औषधाबद्दल सांगाल का?
अब्दुल्लाने विचारलं.
जर तू यातलं थोडंसं औषध तुझ्या डाव्या डोळ्यात टाकलंस तर तुला अदृश्य असलेला खजिना सुद्धा दिसेल. परंतु तू जर हे औषध चुकून आपल्या उजव्या डोळ्यात टाकलंस तर तू कायमस्वरूपी आंधळा होशील.
फकीराने त्याला सल्ला दिला.
मला पूर्ण विश्वास आहे की हा फकीर काहीतरी रहस्य लपवतोय. असं कसं होईल की एकाच औषधाचे दोन वेगवेगळे फरक असतील?
अब्दुल्लाने विचार केला. त्याने फकीराच्या बोलण्यावर विश्वास नाही ठेवला आणि ते औषध त्याने आपल्या दोन्ही डोळ्यात टाकलं आणि तो कायमचा आंधळा झाला. काही क्षणांमध्येच तो श्रीमंत अब्दुल्ला पूर्णपणे आंधळा भिकारी बनला. तर मुलांनो, या गोष्टीतून काय समजलात? अतिमोह माणसाला आंधळा बनवतो.